दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Bhima खोरे, नीरा खोरे यातील धरणांची स्थिती, तिथला पाऊस आणि उजनी याची माहिती आपण घेत आहोत. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती आहे. उजनीच्या वरची जी धरणं आहेत ती जवळपास सगळी आता क्षमतेनं भरलेली आहेत. याचबरोबर नीरा खोऱ्यामध्ये सुद्धा आता पाणी साठवण करण्याकरता क्षमता शिल्लक राहिलेली नाही आहे. सगळी धरणं ही शंभर टक्के नीरा खोऱ्यातली भरलेली आहेत. उजनी धरण हे एकशे दहा टक्के भरलेलं आहे, त्यातून सत्तर हजार क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. सध्या जो पाऊस पडतो आहे तो उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात, जलाशय परिसरामध्ये आणि सोलापूर जिल्हा जो लाभक्षेत्र आहे त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचा धुमाकूळ हा सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यात सर्वदूर पाऊस होतोय. मात्र भीमा खोऱ्यामध्ये सध्या पावसाचं प्रमाण हे अत्यंत कमी आहे. काहीच धरणांवर आज पावसाची नोंद आहे. यात घोड धरणावर अठरा मिलीमीटर, विसापूरवर तेरा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर गुंजवणी प्रकल्प नीरा खोऱ्यात चोवीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि वरसगाववर दहा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. अन्य धरणांवर किरकोळ स्वरूपाचा पाऊस आहे. उजनीवर मात्र साठ मिलीमीटर पावसाची नोंद ही झालेली आहे. नाझरे प्रकल्पावर दोन मिलीमीटर पाऊस आहे. सध्या उजनी जलाशयावर पावसाचं प्रमाण हे जास्त आहे. वरची धरणं जी आहेत, उजनीच्या वर जी धरणं आहेत भीमा खोऱ्यातली, ती आता क्षमतेने भरली आहेत. वरच्या धरणांची स्थिती आपण पाहूया. घोड उपखोऱ्यातलं पिंपळगाव जोगे धरण जे आहे ते एक्क्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर टक्के भरले आहे. माणिकडोह एकाहत्तर पॉईंट बत्तीस, येडगाव शंभर टक्के भरलेलं आहे. वडज नव्याण्णव पॉईंट चाळीस, डिंबे शंभर टक्के, घोड नव्याण्णव पॉईंट एकोणसाठ, विसापूर शंभर टक्के, चिलेवाडी नव्याण्णव पॉईंट साठ, कळमोडी, चासकमान, भामा, आसखेड, वडिवळे, आंध्रा आणि पवना ही सगळी धरणं शंभर टक्के भरली आहेत. कासारसाई सत्त्याण्णव पॉईंट पंच्याण्णव, मुळशी नव्याण्णव पॉईंट तेहतीस, टेमघर, वरसगाव, पानशेत ही धरणं शंभर टक्के भरली आहेत. खडकवासला अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्केचाळीस टक्के भरले. निराखोऱ्यातलं गुंजवणी, निरादेवघर, भाटघर, वीर ही शंभर टक्के भरली आहेत. नाझरी धरण अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के भरले. उजनी धरण एकशे दहा टक्के भरत आलेला आहे. दरम्यान वरच्या धरणांवरचा जो पाऊस आहे तो आता जवळपास मंदावलेला आहे. घाटमाथ्यावरही पावसाचं प्रमाण हे अत्यंत कमी आहे. सध्याच्या धरणांना पाणी सोडलं जात आहे, त्यात घोड धरणामधनं तीन हजार क्युसेकनं पाणी सोडलं जाते. खडकवासला प्रकल्पातून दोन हजार नऊशे शहाण्णव क्युसेकनं पाणी सोडलं जाते आणि वी वीर धरण जे आहे त्यातून तीन हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर उजनीतून सत्तर हजार क्युसेकचा विसर्ग सध्या सुरू आहे.